नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली येथील डॉक्टरांचा फ्लॅट फोडून साडेतीन लाखाचा ऐवज लंपास. पन्हाळा तालुक्यात कोडोली येथील डॉक्टर अभयसिंह जयकुमार पाटील या डॉक्टरांचा फ्लॅट फोडून अज्ञात चोरट्याने रोख रक्कम तेरा हजार व सुमारे पाच तोळे दागिन्यांसह तीन लाख चाळीस हजाराचा ऐवज अज्ञात चोरट्याने चोरून नेऊन पोबारा केला. या घटनेची नोंद कोडोली पोलीस स्टेशन येथे झाली असून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेने घबराटीचे वातावरण पसरले आहे. याबाबत कोडोली पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, कोडोली पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गंगातारा कॉलनीतील फ्लॅटमधील दुसऱ्या मजल्यावरील अभयसिंह पाटील यांच्या फ्लॅटमध्ये कोण नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्याने घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. मध्य खोलीत असलेल्या लोखंडी तिजोरीचे लॉक तोडून तिजोरीमधील तीन तोळ्याच्या सोन्याचा पोहेहार, सोन्याचे वेढण, कर्णफुले, झुबे, मंगळसूत्र, दोन अंगठ्या, दोन सोन्याच्या नथ, चांदीचा ग्लास, एक निरंजन, एक छल्ला, पैंजण, ब्रेसलेट व रोख रक्कम तेरा हजार असा तीन लाख चाळीस हजाराचा ऐवज चोरट्याने चोरून पोबारा केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दांडगे करत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अभयसिंह जयकुमार पाटील, सध्या गंगातारा कॉलनी येथे राहत आहे. आम्ही वीस तारखेला वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला काही कारणास्तव घरातून कुलूप लावून बाहेरगावी गेले असता आमच्या घरामध्ये अठ्ठावीस तारखेला सकाळी घरफोडीचा प्रकार झाला आहे. तर चोरांनी शिप चांगल्या म्हणजे हत्यारानं कुलूप आणि लॉक सगळं उचकटून आणि तिजोरीचं लॉक पण उचकटून या ठिकाणी जवळजवळ तीन लाख चाळीस हजार रुपयाचा ऐवज या ठिकाणी लंपास केलेला आहे. तरी सर्व कोडोलीतील नागरिकांना माझी विनंती आहे की सर्वांनी सतर्क राहून त्या ठिकाणी योग्य ती काळजी घ्यावी.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.